लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळा 2024 याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम नुकताच मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला.
समर्पयामि, पुष्पं समर्पयामि। शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे शान्तिरेततोनु अभयं गुरु सन्नः।
या प्रसंगी अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे, महेश मंकाळे, योगेश कापसे, नागेश चव्हाण, पियुष राजूरकर, तुषार नाटकर, राजू गरड, निलेश गोटेकर, भूषण शिरसाट, मयूर दाते, वीरेंद्र भुसारे, विनायक वाघ, विजय बनछोडे, संदीप शेवाळे, राहुल कुलकर्णी, शाहू पवार, सुनील बागुल, हेमंत शेट्टी, आमदार राहुल ढिकले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
आज शिवतीर्थ पंचवटी कारंजा येथे शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला देखाव्याचा. त्यानिमित्त सर्व मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या पदाधिकारी सगळे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही श्रीराम मंदिराचा देखावा साजरा करत आहोत. करांना आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि देखावा बघण्याचा लाभ घ्यावा.
18 तारखेला आम्ही बानगुडे पाटलांच्या व्याख्यानाचंही नियोजन केलेलं आहे. तर व्याख्यान संध्याकाळी 8 वाजता चालू होईल पंचवटीकरांच्या इथे. त्याचाही सर्व नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी त्यांना विनंती करतो.
आज पंचवटी शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी पदाधिकारी तसेच सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमागदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या 18 तारखेला, 18 फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच 19 तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे. तरी आम्ही सर्वांना आवाहन करतो की सर्व नाशिककरांनी आम्हाला ओके सर. जय.
संपूर्ण पंचवटीकरांनी काही वर्षापूर्वी एकत्र येऊन छोट्या छोट्या शिवजयंत्या करण्यापेक्षा एकच सर्वात मोठी शिवजन्मोत्सव सोहळा, जो शिवरायांना अभिप्रेत होता की मराठी माणूस एकत्र यावा, महाराष्ट्र एकत्र यावा, त्याप्रमाणे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली. आणि यावर्षी आमचे युवा नेते, आमचे बंधू गौरव गोवर्धने यांच्याकडे नेतृत्वाची धुरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चांगला एक नवीन शिवजन्मोत्सव सोहळा पार पडेल. आत्तापर्यंत संपूर्ण पंचवटीकरांनी हा सोहळा डोक्यावर घेतला. त्यात सर्वसामान्य लोकांपासून, गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण उत्साहाने सामील झालेत. आणि ह्यावर्षीही हा दिमागदार सोहळा सर्व युवकांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने आज पंचवटीकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा सोहळा आमच्या मित्र गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या नेतृत्वाखाली चांगला पार पडेल.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.